हर हर महादेव, जय महाकाल. नमस्कार मित्रांनो, आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये एक मंत्र जाणून घेणार आहोत ज्याने आपल्या जीवनातले कष्ट, रोग, भीती व तंत्रबाधा दूर होईल. हा मंत्र अत्यंत शक्तिशाली आहे. मंत्राच्या जपण्याचे काही नियम आहेत, जे नियम पाळावेच लागतात. आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत हा मंत्र. जर तुम्ही मनापासून भक्तीने, श्रद्धेने आणि मनात एक विश्वास ठेवून जपला तर तुम्हाला नक्की फायदा होईल. 100% फायदा तुम्हाला या मंत्रामुळे होईल. या मंत्राने <clears throat> कोणतेही तंत्रबाधा दूर होईल. मंत्र नियमात जर जपला तर सर्व देवी देवतांची तुम्हाला कृपा प्राप्त होईल. जसं मी तुम्हाला याआधी पण सांगितलं की यात नियम खूप महत्त्वाचे आहे. <clears throat> तर आपण आता या मंत्राचे नियम जाणून घेऊया आणि यानंतर मंत्र जाणून घेऊया. तर पहिला नियम, सोमवार किंवा शिवरात्री किंवा प्रदोष या दिवसापासून हा मंत्र जपण्यास सुरुवात करावी, कारण हा मंत्र शिवशंकर भोलेनाथ महादेवांचा आहे. तर हे दिवस या मंत्र जपण्याला सुरुवात करण्यास अतिशय शुभ मानले जातात. दुसरा नियम, मंत्र जपताना पूर्व किंवा उत्तर दिशेने तोंड करून बसा. बसण्यास आसन घ्या आणि तेच आसन मंत्र जपांना रोज घ्या. दुसरे कोणतेही आसन घेऊ नका. या दिशांनी जर मंत्र जप केला तर तुम्हाला देवाचे आशीर्वाद लवकर प्राप्त होतात. तिसरा नियम, जप करताना महादेवाचे ध्यान करा. जटामध्ये गंगा, गळ्यात नाग, कपाळावर चंद्र. सर्वात महत्त्वाचं म्हणजे श्रद्धा आणि विश्वासाने करा. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न, हा मंत्र कोणता आहे व या मंत्राला दिवसातून किती वेळा जपावे? तर प्रथम हा मंत्र कोणता आहे हे जाणून घेऊया. तर हा मंत्र आहे ओम त्र्यंबकम यजामही सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात मृत्युमोक्षी यमामृता. शिवमहापुराणात सांगतात की जो भक्त निरंतर हा मंत्र श्रद्धेने जपतो त्यांच्यावर कोणतेही प्रकारची तंत्रबाधा काम करत नाही. मंत्र जपण्याची वेळ सकाळी 6 ते 9 वाजेपर्यंत, सायंकाळी 6:30 ते 8, 8:30पर्यंत. एक माळ म्हणजे 108 वेळा विश्वासाने जपा. जप झाल्यावर 5 वेळा ओम नमः शिवाय म्हणा आणि प्रार्थना करा, माझे भोले बाबा माझ्यावर नक्की कृपा करेल, मला विश्वास आहे, माझे सर्व दुःख दूर करेल. हे वाक्य रोज मनाभावाने म्हणा आणि ओम नमः शिवायचा जप चालू ठेवा. शेवटी श्रद्धा आणि विश्वास हाच सर्वात मोठा नियम आहे. देव दयाळू आहे. महाकाल बाबा तुमची प्रार्थना नक्की स्वीकार करेल. तुम्हाला ही माहिती आवडली असेल किंवा कोणतेही दुःख असेल तर कमेंट करा. हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचला असेल तर देवाने दिलेले मार्गदर्शन समजा.